सत्ता नसेल तर काही चालत नाही. तो नेता लहान का मोठा अजिबात नाही. सत्तेपुढे शहाणपण नसतं. त्यामुळे समोर आमदार निवडून आला, पदाशिवाय त्याच्या वाट्याला काही नाही. मी हे सगळं अनुभवलंय, हे सगळं अनुभवलेलं आहे. ह्याच पाच वर्षात पाच वर्षात करोना अनुभवला, पाच वर्षात सत्ता गेलेली अनुभवली आणि त्यानंतर सत्तेत आल्यानंतर सुद्धा आमचा प्रपंच असा चालला की बीजेपीच्या आमदाराचं काम फक्त बीजेपीच्या लोकांनी करायचं, शिंदे सेनेच्या आमदाराचं काम फक्त शिंदेंनी करायचं आणि राष्ट्रवादीच्या आमदाराचं काम ह्या बाकीच्या लोकांनी एकही काम माझं केलेलं नाही. जी काही कामं केली अजित पवारांनी केली आणि त्याच्यातनं एवढे पैसे आणले. त्यामुळे हे तीन पक्षाचं जरी सरकार असलं, दिसताना एकत्र पूर्वी होतं आणि आजही राहील, एकमेकाला मदत करतील का नाही ही माझ्या मनामध्ये शंका आहे. तुमची किंमत तुमच्या गावापासून सुरुवात होत आहे आणि मग तालुक्यात आणि मग जिल्ह्यामध्ये आहे. तुम्ही जो हलगर्जीपणा केला, तुम्ही जे त्याच्यामध्ये कुचराई केली, याची किंमत तुम्हाला नाही, तुम्हालाच फक्त मोजावी लागणार आहे. दिलीप मोहितेच्या अध्याय जीवनामध्ये दिलीप मोहिते सरपंच झाला, दिलीप मोहिते जिल्हा परिषद सदस्य झाला, तीन वेळा आमदार झाला. आता राजकारणात काय आणखी काही मिळावं असं म्हणणाऱ्यापैकी मी नाही. आणि मी गारटकर साहेब याच्याकरता हा मेळावा बिलकुल बोलावला नाही की मला पक्षानं विधान परिषद द्यावी, आणखीन कुठं बसवावं, याच्याकरता मेळावा बोलवला आहे. कार्यकर्त्याच्या भावना कार्यकर्त्यांनी बोलून दाखवल्या की हे द्यावं. आणि तालुका हा अडीच ब्लॉकचा तालुका आहे, आठ ते नऊ लाख लोक या ठिकाणी राहतात. कदाचित पुढच्या एकोणतीसला दोन आमदार या तालुक्यामध्ये होतील. आणि मागच्या दाराने जाणं, भीक मागणं किंवा कुणाच्या पुढे हात पसरवणं हा दिलीप मोहितेचा स्वभाव पूर्वी नव्हता, आजही नाही, उद्याही नाही राहणार. सन्मानाने वागणूक दिली तर मी पक्षाचा आहे आणि पक्षानं सन्मानाने वागणूक दिली नाही, मी घरी शांत बसेल, पण हात पसरायला अजिबात जाणार नाही. हेही मी आपल्या साक्षीला सांगून ठेवतो, कारण शेवटी प्रत्येकाला स्वतःचा स्वाभिमान आहे. आम्ही पक्षाकरता त्याग केला, आम्ही नेत्यांच्या करता त्याग केला आहे. अनेकांना अंगावर घेण्याचं काम दिलीप मोहितेने केलेलं आहे. आणि त्याची जर पक्ष नेतृत्वाला किंमत राहणार नसेल तर नेता थांबला तर कार्यकर्ता थांबतो, कार्यकर्ता थांबला की पक्ष संपतो. पक्ष वाढवायचा आहे, कार्यकर्ता जिवंत ठेवायचा आहे, नेत्याला जिवंत ठेवायचं आहे, हे काम नेत्यांनी करावं एवढीच आमची या निमित्तानं विनंती राहणार.